<laughs> नक्कीच हा प्रकल्प आता नव्याने कारणवत या वर्षीच झालेला आहे शेतकऱ्यांना इथेनॉल प्रकल्प असेल भोजन जनरेशनचा प्रकल्प असेल बाय प्रोडक्ट असतील हे प्रोडक्ट त्याचबरोबर साखर याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव कसा या पेक्षा जास्त देता येण्याचा प्रयत्न आम्ही सर्व करत असतो आणि नक्कीच सरकारची जी काय आता इथेनॉलच्या संदर्भात जी धोरणं आहेत जस्ट, जस्ट ते नक्कीच मला असं वाटतं की ते आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल शासनाने खरं तर शासनाचं धोरण जे होत का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे इथे बनवतात सिरप पासून जे इथे बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल गेलेले सी ए पासून जे टन बनवतात बी ए पासून जे टन बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही कुठले निर्बंध घातले नाही पण प्रोडक्शन जे काय होत त्याची आता शासनाने त्या ठिकाणी कमी आहे जेणेकरून साखरेचे उत्पादन जास्तीत जास्त होण्यास मदत होईल दादा बारा तारखे तुमचा वाढदिवस आहे शरद पवार साहेब येत आहेत तेरा तारखे कार्यक्रमाला या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते विधानसभेसाठी चर्चेला उदाहरण आलेलं आहे काय सांगाल नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सगळ्यांनी मला भरपूर शुभेच्छा येत खर तरुणांमध्ये माझ्या मित्र वर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करतायत पवार साहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चा उधाण आलेला असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलो आहे कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी कारखाना चालवणं अडचणीवर कारखान्यांसमोर अडचणी आहेत उसाचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजारभावाच्या दृष्टीने काय अडचणी असतील याच्या काय आता आम्हाला अडचणी येतात कारखान्याचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय जर गोष्टच केली तुमची तुमची काय भूमिका पवार साहेब करतील असं कसं करतील आम्हाला अतुल बेनके यांच्या असटस्थ भूमिका या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दार शक्यता वर्तवली जात आहे सगळ्यात महत्वाचं का मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेले असेल तर आमच्या तीन पिढ्या काँग्रेस बरोबर काम करतात मी काँग्रेस पक्षाचा आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझ्या सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडी बरोबर आहे आणि मी महाविकास आघाडीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्या तालुक्यात येतात आणि ते तुमच्याकडे दुसऱ्या कार्यक्रमासाठी आले त्यांनी तुमच्याकडेच येणं पसंत केलं तर असं म्हटलं जात की इथून शेतकऱ्यांच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले पवार साहेब अनेक वेळेला पाहिलं असेल तर मग आमच्याकडे घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आलेले आता जरी राजकीय वातावरण बदललेलं असणार त्याचा जर वेगळा पण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही विधानसभेची निवडणूक हे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने परिस्थिती बंद मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय करतोय काटकसरीने कारखाना चालवते चांगले तुम्ही जर बघितले असेल तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असं रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय अडचणी आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करत नाही सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे अजित ही युवा नेतृत्व वारंवार शरद पवारांच्या वयाच्या बद्दल बोलले जात आहे अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करतायत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का बोललं जात नाही असं नाही पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मानतो वर आज आपल्याला मागच्या वेळेला आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील तर पवार साहेबांनी ते प्रामुख्याने त्या ठिकाणी मांडलेले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मानतो त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला किंवा अजितदादा असेल किंवा बाकी कोण असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब असतो तुमच्या मनात नेतात पण मग अजित पवार कशात पवार वाच धन्यवाद